नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जिल्हा क्रीडा कार्यालय अहमदनगर व कोपरगाव तालुका क्रीडा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने वयोगट चौदा, सतरा व एकोणीस मुला मुलींच्या जिल्हास्तरीय शालेय सिलंबन स्पर्धेचे आयोजन आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूल कोपरगाव शाळेच्या मयुरेश कुलकर्णी, वेदश्री जोशी, ओवी लघाणे यांनी सुवर्ण पदक पटकावून विभागीय स्पर्धेसाठी आपली निवड पक्की केली. या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी चौदा तालुक्यातून सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास मुला मुलींनी सहभाग नोंदवला होता. विभागीय स्पर्धेसाठी निवड झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे प्राचार्य के एल वाकचौरे, उपप्राचार्य सौ शुभांगी अमृतकर, सर्व पर्यवेक्षिका सौ प्रज्ञा पहाडे, सौ पल्लवी ससाणे, सौ नेतलीन फर्नांडिस, क्रीडा विभाग प्रमुख धनंजय देवकर, गणेश वाघ, हिमानी पटेल, गणेश मोरे, वर्षा देठे तसेच शाळेचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलंय व शुभेच्छा दिल्यात. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.